वेळ झालाय. नमस्कार मंडळी, मी Vinayak Bhole पुन्हा एकदा आपल्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आम्ही चाललो आहे पाली खोपोली रोडला. पाली खोपोली रोडला म्हणजे आमचा एक प्लॅन आहे आमचं फार्म हाऊसला जायचा. पण जाताना खोपोली रोड आहे तर म्हणून आम्ही बोललो तिकडचा महडचा गणपती आणि ते अजून एक पंचायत महाद्वार मंदिर आहे, तर ते मंदिरही आम्ही कव्हर करायचा प्रयत्न केला. तर तुम्हाला दाखवतो ते मंदिर कसं आहे आणि तिचा प्रवास आमचा कसा होणार आहे तो पूर्ण ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. जास्त मोठा होणार नाही, छोटाच ब्लॉग होईल. माझ्याबरोबर आहे माझ्या ऑफिसमधला कलिग प्रवीण पार्टे आणि संकेत सावंत. सो गाडी काढली, आम्ही सकाळीच निघालो आहे. आता आम्ही पोहोचतो आहे पंचायत महामंदिराला.
नको आई आणि आता मग आता चौकला जा म्हणून मग आता का रोड आई भेटते तर तिला घालवा इथं. नाही निघणी.
आपण आता आलो आहे ते साईबाबा मंदिर. आता जे आपण पाहत आहोत ते आहे मयुरेश्वर गणेश मंदिर. गणपती बाप्पा मोरया. मंदिर होतं. आता आपण गणेश मंदिरात जाणार आहोत पंचमो संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये. आपण पाहू शकता हे हनुमानाचं मंदिर आहे. आपण आता मंदिरात प्रवेश करूया. बजरंग बली की जय. शंकराच्या मंदिरात निघालो आपण, आता भवानी मातेच्या मंदिरात जातोय. आपण पाहू शकता देवीचं हे सुंदर असं रूप.
ह्याच्यासाठी तुझं हे पाहिजे होती काठी.
आणलंय मी काय गाडीत आहे. ए संकेत,
हम्म. थोडा अजून मागून काढ. काय झाडाच्या फांदीच्या इकडे होते इकडने. बस.
आपण जर इथे येत असाल तर इथे कॅन्टीनचीही व्यवस्था आहे, त्यामुळे खाण्यापिण्याचीही सुविधा इथे व्य योग्य प्रकारे होते. जास्त काही कॅन्टीनमध्ये मिळत नाही, वडापाव चाय आणि एवढंच मिळतं, पण अल्प दरामध्ये मिळतं. अरे बाबा, हा लर्निंगवाला झालाय.
आई तो पुढे सीट घेऊन बसला. ए बोले, हा पुढे सीट घेऊन बसला, एकदम चिपकलाय पुढे तो.
काय बोलतो? असे एक दोन तर नमुने भेटतातच बाबा गाडीत.
हा. आणि वरतून एकटा आहे तो.
आयुष्य असे.
आपटला की पळवणार तो.
तर नमस्कार मंडळी, आत्ता आपण पोचलो आहे महडला. महडचा अष्टविनायकपैकी एक गणपती आहे तिथे. आपण बघू शकता आज मंगळवार आहे, गाड्यांची गर्दी खूप आहे. हा मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे, आपण तिथे जाणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोचलो आहे वरदविनायक ह्या गणपती. अष्टविनायकपैकी महत्त्वाचं एक गणपती मंदिर आहे वरदविनायक. तुम्हाला दाखवतो गणपतीचं मंदिर.
आपण पाहू शकता हे गणपतीचं मंदिर आहे. इथे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. मंगळवार असल्यामुळे कदाचित ही गर्दी असेल. मंदिरात आतमध्ये शूटिंग तर नाही मिळणार करायला, पण प्रयत्न करीन जास्तीत जास्त भाग दाखवायचा. जाऊ दे. हा एकमेव मंदिर आहे जिथं आतमध्ये तुला जाऊन पाया पडायला मिळतं, अष्टविनायक पैकी. आपण पाहताय हे गणेशाचं मंदिर आहे आता, आणि मंदिराच्या शेजारी आहे हे तलाव आहे. याच तलावामध्ये गणरायाची मूर्ती मिळाली होती. एका भक्ताला दृष्टांत देऊन गणरायाने सांगितली होती की ह्या मंदिर तलावामध्ये माझी मूर्ती आहे. हाच तो तलाव. नमस्कार. आता गणपतीला आलोय आणि मोदक नाही खायचा मग असं, म्हणून आमच्या प्रवीण पार्टे साहेबांनी शोधलंय इथे मिळतो उकडीचा मोदक. आपण ट्राय करूया उकडीचा मोदक. साहेब आमचे मोदक घेत आहे उकडीचा. इकडनं आम्ही मोदक घेतलेले आहे. देवळाच्या बाहेरच दुकान आहे, इकडनंच मोदक तीस रुपयाला एक मोदक आहे. जर तुम्हाला ट्राय करायचं असेल तर गरम गरम मोदक नक्की ट्राय करा. संकेत कसा आहे मोदक? प्रवीण
संपला भावा.
यांचा मोदक संपला, माझा बाकी आहे, लवकर खातो. द्या पन्नासशे द्या,
आणि स्टार कितीला होते? हे कितीला?
पन्नास रुपये पाव. जरा टाका थोड्या, काय नको, गरम आहेत.
तेवढंच घे.
बस आम्ही करतो काय कॅश.
ए, दरवाजा बंद करते, मच्छर जातील.